तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आपण सातत्यानं पाहत असतो. आणि एकंदरीत सिडकोच्या लॉटरीची सध्या प्रक्रिया सुरू आहे. आपण पाहिलेलं आहे की त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि कुठेतरी मुदतवाढ देण्यात आल्यामुळं अनेकदा सिडकोच्या याच प्रश्नावरती, याच सिडकोच्या याच लॉटरीबाबत किंवा घरांबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मग नेमकं हे प्रश्न कुठले आहेत आणि नेमकं त्याला सोल्युशन म्हणून सिडकोकडून काय हालचाली केल्या जाऊ शकतात या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण पाहतो की सातत्यानं नवी मुंबईमध्ये सिडकोच्या माध्यमातून सर्वसामान्यांसाठी वेगवेगळ्या सोडती जाहीर केल्या जातात आणि त्या सोडतीच्या माध्यमातून अनेकांच्या हक्काचं घराचं स्वप्न हे पूर्ण होतं. पण मागील काही वर्षापासून याच सिडकोच्या लॉटरीतील घरांना कुठेतरी ग्रहण लागल्याचं बोललं जात आहे. म्हणून मित्रांनो, नेमका आता जी काही लॉटरी सध्या 3322 घरांची लॉटरी सध्या सुरू आहे, जी 26 जानेवारी 2023 रोजी जाहीर केली होती, त्या लॉटरीला दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पहिली मुदत होती मित्रांनो 26 मार्चपर्यंत, दुसरी मुदत 26 एप्रिल, आता तिसरी मुदत 26 मेपर्यंत देण्यात आलेली आहे. आता वारंवार वाढणाऱ्या मुदतीसंदर्भात अनेकदा प्रश्न उपस्थित केले जात आहेत की सिडकोच्या घरांची जी काही मागणी आहे ती दिवसेंदिवस कमी होत असल्याचं दिसून येत आहे. फक्त जे काही EWSची घरे आहेत मित्रांनो, जी 20-22 लाखामध्ये मिळतात प्रधानमंत्री आवास योजना, त्या घरांना मात्र खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. परंतु इतर घरांना जे काही सर्वसाधारण उत्पन्न गट आहेत तेथील घरांना मात्र या ठिकाणी प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही. आणि म्हणून आता दिवसेंदिवस म्हाडाच्या सिडकोच्या घरांना मिळणारा कमी प्रतिसाद पाहता याच्यामध्ये काही बदल केले जाऊ शकतात. नेमका ते बदल कुठले आहेत किंवा त्या संदर्भात सिडकोमध्ये काय चर्चा आहे हे आपण पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर महत्त्वाचं मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्हाला बाजूला दाखवेल मी, इथे तुम्ही पाहू शकता जी काही सिडकोची कॉलनी दिसते तुम्हाला. पण नेमका मुद्दा आहे की सिडकोची जी काही घरे आहेत त्या घरांच्या संदर्भातला मुद्दा मी डिस्कस करणार आहे, कारण हा मुद्दा अनेकदा गाजतो मित्रांनो. म्हणून कुठेतरी नवी मुंबईच्या रिअल इस्टेटमध्ये सिडकोची खूप चांगली भर मागील अनेक वर्षापासून पडलेली आहे. पण आता दिवसेंदिवस जो काही प्रतिसाद घटतोय त्याची कारणं पाहिली तर आता ह्या सिडकोच्या लॉटरीतील घरे नेमका कशी विकायची हाही प्रश्न सिडकोच्या समोर उभा टाकलेला आहे. तर महत्त्वाचं मित्रांनो, जर ही घरे विकली गेली नाही लॉटरीच्या माध्यमातून तर पुढे काय करायचं, किंवा जर लॉटरीच्या माध्यमातून या घरांना प्रतिसाद मिळत नसेल तर काय करायचं हाही प्रश्न उभा आहे. EWSचे घरे वगळता इतर घरांना प्रतिसाद नाही आहे आणि म्हणून कुठेतरी आता पुन्हा या लॉटरीस मुदतवाढ देण्यात आली असल्यामुळं अनेकांनी सिडकोकडे एक वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात केली की अनेकांनी याच्यावरती टीका करायला सुरुवात केलेली आहे.
महत्त्वाचं मित्रांनो, आता जे काही वाढता घटता प्रतिसाद आहे ते त्यातली काही आपण कारणं मागील अनेक दिवसापासून डिस्कस केलेली आहे की घरांचं पोझिशन लवकर न होणे किंवा तेथील अपुऱ्या सोयीसुविधा किंवा पाण्याची टंचाई असेल. तळोजा या ठिकाणी पाण्याची टंचाई असल्याचं, भीषण टंचाई असल्याचं अनेकदा आपण पाहिलेलं आहे की तळोजा या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा होतो, त्या ठिकाणी पाण्याची अनेक अडचणी असल्याचाही अनेक बाबी आपण पाहिलेल्या आहेत. घरांच्या किमतीसुद्धा बऱ्यापैकी आवाक्याच्या बाहेर जात असतात. 30-30 34 लाखापर्यंत घरांच्या किमती आहेत. EWS किमती बऱ्यापैकी आपण म्हणजे परवडणार आहेत असं आपण म्हणू शकतो EWS किमती, पण LIGच्या किमती ह्या बऱ्यापैकी जास्त आहेत, त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी या घरांना प्रतिसाद कमी मिळतोय. तिथे असणाऱ्या उपलब्ध सोयीसुविधा, तिथे कनेक्टिव्हिटी प्रॉपर अजून अद्यापही डेव्हलप झालेली नसल्यामुळं तेथील घरांना सुद्धा मागणी दिवसेंदिवस कमी होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. पण आता महत्त्वाचं मित्रांनो, जर ही घरे लॉटरीच्या माध्यमातून विकली गेली नाही तर ही घरे आता कुठेतरी मागेल त्याला घर, अर्थातच फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बेसिसवरती विकली जाणार आहेत असंही कुठेतरी बोललं जात आहे. आणि आता दुसरा पर्याय सिडकोकडे नाही मित्रांनो, कारण जी काही अपकमिंग मोठी लॉटरी आहे, जी काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे, त्याही लॉटरीसाठी अनेक जण वाट बघत आहेत की नेमका प्राईम लोकेशनची लॉटरी कधी निघणार आहे. जी खारघर आहे, जुईनगर स्टेशन आहे, मानसरोवर, खांदेश्वर, तळोजा, कळंबोली अशा वेगवेगळ्या ठिकाणी घरी बांधली जात आहेत जी प्राईम लोकेशनला आहेत आणि चांगल्या दर्जाचं क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी केलं जात आहे. शापूरजी पालनजी असतील किंवा LINT असतील किंवा केपेसाईट इन्फ्रास्ट्रक्चर असतील, अशा नामांकित बिल्डरांद्वारे ती घरे बांधली जात आहेत. आणि म्हणून आता उरलेली घरे जी काही जुन्या लॉटरीतील घरे नेमका कशी विकायची हाही प्रश्न केला तर याला सोल्युशन म्हणून ही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, अर्थातच पाहिजे त्याला घर या योजनेअंतर्गत विकली जाणार आहेत. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, बोळींज येथील म्हाडाचा प्रकल्प आहे, तेथील घरांना सुद्धा मागणी खूप कमी मिळालेली आहे आणि म्हणून कुठेतरी तेथील घरे ही म्हाडाने प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य म्हणजे डायरेक्ट बुकिंग करायचं आहे, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट म्हाडामध्ये जाऊन किंवा साईटवरती जाऊन सरळ घर चॉईस करून तुम्ही त्या घरासाठी ऑनलाईन घरांसाठी चॉईस करून तुम्ही ते घर घेऊ शकता. एक घर पाहिजे, दोन घर पाहिजे, तीन घर पाहिजे, तुम्ही ते घेऊ शकता, त्याला कुठलीच अट नाही आहे, त्याला उत्पन्नाची मर्यादासुद्धा ठेवण्यात आलेली नाही आहे आणि डॉक्युमेंटेशनसुद्धा खूप कमी त्या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणून सिडकोची सुद्धा घरे म्हाडाच्याच धर्तीवरती प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत विकली जाणार असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे आणि लवकरच याच्या बाबतीत सिडकोकडून अधिकृत घोषणा ही केली जाणार आहे. आणि दुसरा पर्याय नाही मित्रांनो, कारण आता जे काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे त्याही लॉटरीकडे अनेक जण वाट बघून आहेत की तेथील लॉटरी कधी जाहीर होते आणि कधी आम्ही तेथे घरी घेऊ असं अनेकांना झालेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी ही जी काही सिडकोची लॉटरी आत्ता सध्या आहे, जी काही जुनी घरे आहेत, विशेषतः सेक्टर क्रमांक 34 आणि 36 तळोजा या ठिकाणी नव्याने बरीच घरे बांधण्यात आलेली आहेत आणि म्हणून ती घरे कशी विकायची हाही खूप मोठा प्रश्न सिडकोकडे उभा टाकलेला आहे. आता हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की ही लॉटरी नेमका कधी जाहीर केली जाऊ शकते. प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत जी काही घरे विकली जाणार आहेत किंवा पाहिजे त्याला घर या योजनेत जी काही घरे विकली जाणार आहेत. नेमकं त्यालासुद्धा कसा प्रतिसाद मिळेल हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जोपर्यंत ह्या घरांची लॉटरी जाहीर होणार नाही, जोपर्यंत ही योजना आणली जाणार आहे, तोपर्यंत मला कळणार नाही की नेमका रिस्पॉन्स कसा आहे. कारण आता सध्या लॉटरीसाठी तरी खूप कमी रिस्पॉन्स आहे, पण पाहिजे त्याला घर ही जर योजना आणली तर तिथे तुम्हाला जास्त नियम असणार नाही आहेत. नियम बरेच शिथिल केले जाणार आहेत. उत्पन्नाचा नियम असेल किंवा इतर नियम असतील ते शिथिल केले जातील, त्या अंतर्गत ती घरे विकली जातील. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमकं या घरांना प्रतिसाद कसा मिळेल, नेमका याची लॉटरी किंवा ही स्कीम कधीपर्यंत लॉन्च केली जाऊ शकते याकडं आमचं लक्ष लागलेलं आहे. शिवाय मित्रांनो, दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा फार वाढत आहे. अशा या उन्हामध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा. अनाठाई उन्हामध्ये इकडे तिकडे फिरू नका. विशेषतः छोट्या मुलांची काळजी घ्यायला मात्र विसरू नका. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.